सर्वांनी जॉईन करा आणि अजून चॅनल आपलं सबस्क्राईब सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक डन करा, पटपट जॉईन करा सर्वांनी, प्लीज कमेंट करा.
लाईव्ह आहे.
ध्रुव आवाज कमी कर, पूर्ण डाऊन कर. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळेजण? कमी कर बोलले ना तुला मी आवाज.
लाईव्ह आहे, लाईव्ह मध्ये काही नाही होत.
आवाज येतो ना फोनचा?
मग काय होतं?
मग आवाज येतो त्याच्यात. जेवण झालं का? हो, जेवण झालं आहे. लाईक डन करा प्लीज. जे पण ॲड झालेले आहेत त्यांनी प्लीज लाईक डन करा, कमेंट करा. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. चॅनेलवरती लाँग व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की सर्वांनी बघा. शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेला आहे, नक्की बघा आणि सपोर्ट करा. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. जे पण कोणी आहेत लाईव्हवरती नक्की कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. हाय हॅलो नमस्कार. प्लीज कमेंट करा. कमेंट नाही केली तर समजणार नाही लाईव्हला कोण आहे. हाय हॅलो नमस्कार. प्लीज लाईक डन करा आणि कमेंट करा. जे पण कोणी असतील त्यांनी प्लीज कमेंट करा. कमेंट नाही केली तर समजणार नाही लाईव्हवरती कोण आहे ते, त्यामुळे प्लीज कमेंट करा. हॅलो सचिन दादा, हॅलो. मी सुधीर कुलकर्णी. अच्छा सुधीर दादा, कसे आहात तुम्ही? खूप दिवसांनी आलात लाईव्हला. आवाज येत आहे का सुधीर दादा? आवाज येत आहे का? कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. जय जिजाऊ, जय शिवराय. मी सुधीर कुलकर्णी ताई, या जेवायला. हो चालू द्या दादा, आमचं जेवण झालं आहे. तुम्ही पण जेवण करून घ्या. आमचं जेवण झालं आहे.
लाईक डन करा प्लीज. आणि ज्यांनी व्हिडिओ अजून बघितला नसेल त्यांनी प्लीज बघा चॅनलवरती जाऊन.